नमस्कार. Aaj Kay Navin मध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आजचा छोटासा ब्लॉग करण्याचा निमित्त म्हणजे असं की काल मी एका किटी पार्टीला गेले होते. किटी पार्टी म्हटलं की बायका या जमणारच आणि बायका जमल्या की गप्पा पण रंगणारच. तर कालच्या गप्पांचा विषय होता मुलांचं खानपान. सर्व आयांची एकच तक्रार होती की आमचे मुलं अमुक भाजी खात नाही, आमचे मुलं तमुक भाजी खात नाही, आमटी केली की जेवणच नको म्हणतात. आजकालच्या मुलांना तर बाहेरचंच खाणं हवं, फास्ट फूड खाणं हवं, घरचं जेवणच नको. कसं यांना घरच्या जेवणाकरता तयार करायचं, वाढीचं वय, सगळं पोषक तत्व जायला नको का? सगळ्या आयांची एकच तक्रार होती. पण यावर मला माहिती का काय वाटतं? मला असं वाटतं की जेव्हा बाळ एकदम लहान असतं, जेव्हा आपण त्याला सहा महिन्यानंतर जेवण सुरू करतो तेव्हा त्याला प्रत्येक चव नवी असते. त्याला कुठल्याच भाजीची किंवा फळाची, आमटीची अशी काही चव माहीत नसते. तर तेव्हा जेव्हा आपण त्याला जेवण सुरू करतो, जर तेव्हापासूनच आपण त्याच्या जेवणामध्ये सर्व प्रकारच्या भाज्या, सर्व प्रकारच्या डाळी, फळं किंवा दुसरे असे जिन्नस जे पोषक तत्वाच्या दृष्टीने आवश्यक असतील जर सम्मिलित केले तर त्या बाळाची चव प्रत्येक टेस्ट करता डेव्हलप होते आणि मग मोठेपणी त्याला हा त्रास होत नाही. पण असो, काही कारणाने आपण लहानपणी हे नाही करू शकलो. आज आपली मुलं मोठी झाली आहे, काही टीनेजमध्ये आहे, काही टीनेजपेक्षा थोडी लहान किंवा मोठी आहेत. पण सर्वांच्या समस्या याच आहेत की मला घरातलं जेवण आवडत नाही किंवा अमुक भाजी आवडत नाही, अमुक आमटी आवडत नाही, बाहेरचं फास्ट फूड खाण्याची ओढ जास्ती असते. तर अशामध्ये आपल्या आयांना ही काळजी वाटणं अगदी साहजिक आहे की आपण काय करावं, आपल्या मुलांचं वाढीचं वय, त्यांना सगळे पोषक तत्वही गरजेचं आहे, घरचं जेवण गरजेचं आहे, सर्व जेवण जेवायलाच पाहिजे अशी प्रत्येक आईचीच इच्छा असते. पण अशामध्ये जर आपल्या मुलांना एखादी कुठली भाजी नाही आवडत आहे किंवा एखादी आमटी नाही आवडत आहे, तर आपण जर त्याच भाजीला, त्याच आमटीला जर थोड्याशा वेगळ्या पद्धतीने करून पाहिलं, तीच भाजी वापरून जर थोड्याशा वेगळ्या रेसिपीज करून पाहिल्या तर तुम्ही नक्की ऑब्झर्व करा, जेव्हा तुम्ही हीच भाजी वापरून किंवा कुठली डाळ वापरून वेगळ्या रेसिपीज कराल तर त्यांच्यामधल्या काही रेसिपी असे नक्की असतील ज्या तुमच्या मुलांना खूप आवडतील आणि त्या माध्यमातून तीच भाजी जी तुमच्या मुलांना नाही आवडत ती तुम्ही त्यांना नक्की खायला घालू शकाल. उदाहरण द्यायचं म्हटलं तर आज माझी मुलगी टीनेजमध्ये आहे. तिला मी लहानपणापासूनच सर्व खाण्याची सवय घातली, त्यामुळे तिच्या तशा जास्ती आवडी निवडी नाही आहे. ती खूप फूडी आहे, सर्व प्रकारचं फूड टेस्ट करते, पण तरी एखाद दुसरी भाजी अशी आहे जी तिला नाही आवडत.
जसे तिला कारलं नाही आवडत किंवा दुधी भोपळा नाही आवडत. आमच्या इथे दुधी भोपळ्याची भाजी म्हटलं की सिंपल हिंग मोहरीची फोडणी असते आणि हळद, मीठ, मिरची, माइल्ड मसाले टाकून वरून ओला नारळ पेरून ती भाजी केली जाते. पण मी जेव्हा पाहिलं की माझी मुलगी ही भाजी आवडीने खात नाही, मी जेव्हा ती भाजी करते, आमच्या इथली शिस्त आहे की पहिल्या वाडीत जे केलं ते थोडं थोडं वाढणार आणि ते संपवायचं असतं. तीच आणि ही शिस्त सर्वजण लहानांपासून मोठ्यापर्यंत सर्वजण फॉलो करतात. पण एक दुधी भोपळ्याच्या भाजीला माझी मुलगी नेहमी म्हणते की आई मला ही भाजी प्लीज वाढू नकोस किंवा अगदी थोडी वाढ, मला हे आवडत नाही. तर मग मी त्याच दुधी भोपळ्याच्या म्हटलं हिला या प्रकारे भाजी आवडत नाहीये, ही खायला कंटाळते आणि दुधी भोपळा अतिशय हेल्दी असतो आणि हिला आपल्याला खाऊ पण घालायचा आहे, तर आपण ह्याचा काही दुसरा प्रकार ट्राय करून पाहावा. तर मी त्याच दुधी भोपळ्याच्या कचऱ्या केल्या, एखादा त्याचं दह्यातलं रायतं केलं, कोफ्ता केला. आणि जेव्हा मी हे प्रकार त्याच दुधी भोपळ्यापासून जो माझ्या मुलीला आवडत नाही मी त्याच्यापासून या रेसिपीज ट्राय केल्या, तर तुम्ही विश्वास ठेवा, तीच मुलगी जिला दुधी भोपळा आवडत नाही तिने मला समोरून सांगितलं आई की तू भाजीला सोडून जर या सगळ्या रेसिपीज दुधी भोपळ्यापासून करणार असशील तर यापुढे मला दुधी भोपळा पण खायला आवडेल. तसंच आमटीचंही आहे. खूपशा मुलांना चिंचगुळाची आमटी किंवा आपण सिंपल फोडणीचं वरण करतो तसं नाही आवडत, तर त्यांच्याकरता तुम्ही लसणीची फोडणी ट्राय करून पहा. कधी कांदा टमॅटो टाकून जसं बाजारात आपण डाळ फ्राय खातो तशा पद्धतीने करून पहा. तुम्ही ऑब्झर्व कराल की तुमच्याही मुलांना अशी एखादी कुठली तरी रेसिपी असेल जी त्यांना तुम्ही जी नॉर्मल रुटीनमध्ये बनवता त्या रूपात नाही आवडत, पण या नवीन रेसिपीतून त्यांना एखादी रेसिपी नक्की आवडेल. आणि याप्रमाणे जर आपण वेसी वेगळ्या वेगळ्या रेसिपीज ट्राय केल्या तर काय होतं ना की चवही बदलते, त्यामुळे मुलं तर त्या भाज्या आवडीने खातातच आणि चव बदलल्यामुळे बाकी जे कुटुंबातले सदस्य असतात त्यांनाही जेवण रुचकर लागतं आणि सगळेच दोन पोळ्या जास्ती खातात. तुम्हाला काय वाटतं? तुम्ही हा प्रयोग नक्की करून बघा आणि मला नक्की सांगा की तुमच्या मुलांनी ज्या भाज्या आवडत नव्हत्या ते खाणं सुरू केलं की नाही. राहिला प्रश्न बाहेर खाण्याचा, तर आजचं जग कसं झालंय ना की आपण मुलांना बाहेरचं खाण्यापासून पूर्णपणे थांबवू शकत नाही, कारण आपण त्यांना कितीही समजावलं तरी आज प्रत्येकाच्या हातात मोबाईल असतो, त्याच्यावर येणाऱ्या फास्ट फूडच्या रील्स, शाळेमधले त्यांचे बरोबरचे मित्र मैत्रिणी, सोसायटीतले बाकी लोक सर्रास ते बाहेर खाताना पाहतात. आपण त्यांना किती म्हटलं की अरे बाहेरचा खाण्याने त्रास होतो, पण ते म्हणतात, अरे बाकीचे सर्व इथं माझे मित्रमैत्रिणी खातात आहे, त्यांना कुठे त्रास होतोय. पण त्यांना हे समजत नाहीये की हा त्रास आज खाऊन उद्या होणारा लगेच नाहीये. जेव्हा आपण वारंवार बाहेरचं खातो तर लॉंग टाईममध्ये आपल्याला त्याचा त्रास होतो. तर आपण पूर्णपणे थांबवू तर नाही शकत त्यांना, कारण त्यांचं वय असं आहे की त्यांना असं वाटतं फक्त माझेच आईबाबा नाही म्हणतात. जर हे चुकीचं असतं तर माझ्या मित्रमैत्रिणींच्या आईबाबांनी पण त्यांना नाही नसतं का म्हटलं. तर आपण त्यांना समजावू शकतो की हे पाह की बाहेरचं जे असतं ते हेल्दी नसतं, हायजिनिक नसतं, त्याच्यात वापरले जाणारे जिन्नस प्युअर नसतात, तर ते लॉंग टाईममध्ये आपल्याला हेल्थला प्रॉब्लेम देतात. टेस्ट आहे ठीक आहे, त्याच्याकरता तू एखादा कधीतरी ऑकेजनली बर्थडे आहे, न्यू इयर आहे किंवा तुझी कुठलं चांगलं अचिव्हमेंट आहे त्याची पार्टी तू सेलिब्रेट करतोय, त्याच्यामध्ये तुम्ही जाऊन बाहेर खा, एखाद वेळेस खाल्लं तर चालेल. वारंवार लॉंग टाईममध्ये जेव्हा खातो तर हेल्थ इश्यूज क्रिएट होतात. यासोबतच आपण पोरांना हाही पर्याय देऊ शकतो की आपलं जे महाराष्ट्रीयन जेवण असतं, महाराष्ट्रीयन ताट असतं, त्याच्यामध्ये अगदी लोणचे, चटणी, कोशिंबीरपासून डाळ, आमटी म्हणा, भाजी म्हणा, साधं वरण भात म्हणा, सर्व प्रकारचे पोषक तत्व सम्मिलित असेल असं आपलं परिपूर्ण हे ताट असतं. तर जे आपण रुटीन जेवण बनवतो ज्याच्यात सर्व पोषक तत्व असतात ते तू सहा दिवस बिना आवड निवड ठेवता सर्व आवडीने खायचं, म्हणजे तुला सर्व पोषक तत्व मिळतील जे वाढीकरता तुमच्या फार गरजेचे आहेत. आणि मग संडेला सुट्टीच्या दिवशी मी तुला तुझ्या आवडीचं फास्ट फूड घरीच बनवून देईन. तर जे फास्ट फूड मुलं आज घरी न खाता बाहेर जाऊन खातात तेच फास्ट फूड जर तुम्ही त्यांना घरी बनवून दिलं तर त्याच्यात वापरणारे जिन्नस प्युअर असतील, ते हायजिनिक असेल, त्याच्यात वापरणारं तेल फ्रेश असेल, तर त्यामुळे ते मुलांना तेवढं त्रास देणार नाही आणि मुलांना टेस्टही चेंज होईल. आणि ह्याच्यामध्येच फास्ट फूड बनवताना तुम्ही थोडेसे हेल्दी ट्विस्ट पण देऊ शकता. जसं आज मुलं बाहेर सँडविचेस खातात, त्याच्यात भरपूर प्रमाणात चीज असतं आणि मेयोनीज असतं. मेयोनीज म्हणजे काय, तर इमल्सिफाईड ऑइल असतं जे आपल्या हेल्थ करता बिलकुल पण योग्य नाही आणि भरपूर प्रमाणात चीज असतं. तर आज जेव्हा आपण घरी सँडविचेस बनवतो तर आपण मेयोनीज अवॉइड केलं, त्याच्यामधले आपल्या घरच्या चटण्या लावल्या, हिरवी चटणी म्हणा, चिंचगुळाची चटणी म्हणा, <coughs> सॉरी, आणि चीज बरोबरच जर त्याच्यात आपण भरपूर भाज्या टाकल्या आणि अशा प्रकारे सँडविच बनवून दिलं, मैद्याची ब्रेड न वापरता आट्याची ब्रेड वापरून सँडविच केलं तर मुलांना तेच सँडविच हेल्दी स्वरूपात मिळेल आणि त्यांना टेस्टही चेंज होईल, फास्ट फूड खाण्याचाही आनंद मिळेल. तसंच पिझ्झाचंही म्हटलं तर पिझ्झाचा बेसही आपण मैद्यापासून तयार न करता नाचणीपासून म्हणा, ज्वारीच्या पिठापासून म्हणा किंवा गव्हाच्या पिठापासून म्हणा तयार करू शकतो. आणि या हेल्दी बेस बरोबरच आपण पिझ्झामध्ये टॉपिंग्समध्ये बाकी भाज्याही भरपूर प्रमाणात टाकू शकतो. तर असाच हा फास्ट फूड म्हणवला जाणारा पिझ्झाही आपण हेल्दी स्वरूपात मुलांना देऊ शकतो. तर अशा फास्ट फूडच्याही अनेक रेसिपीज आहे, अनेक ट्विस्ट आहे ज्यांनी आपण या फास्ट फूडलाही घरी हायजिनिक स्वरूपात आणि हेल्दी स्वरूपात बनवू शकतो. पण आता हे कमेंट नक्की येतील की काय सर्वांना सर्व काही बनवता येतं का, आम्हाला एवढा वेळ कुठे आहे, आम्ही तर वर्किंग वुमन आहोत. अगदी बरोबर आहे, सर्वांना सर्व काही बिलकुल बनवता येत नाही आणि आपल्या जनरेशनला तर हा प्रॉब्लेम नक्कीच येतो, कारण आपण आपल्या वेळेस या प्रकारचे नाश्तेच नव्हते. आपल्या वेळेस पोहे, उपीट किंवा घावणे अशा टाईपचे आपण घरगुती नाश्तेच आजवर खात मोठे झालो आहोत. पण आपल्याला जर आपल्या मुलांकरता योग्य प्रमाणात आणि त्यांच्या टेस्टच्या अकॉर्डिंग त्यांना हेल्दी स्वरूपात बनवून द्यायचं असेल तर आपल्याला थोडंसं अपडेटेड व्हावंच लागेल. आणि हे आज अपडेट होणं फारसं कठीण राहिलेलं नाही आहे. मोबाईल आहे ज्याच्यावर अनेक सोशल साईट्स अशा आहे ज्याच्यावर खूपशा हेल्दी रेसिपीज कशा सोप्या पद्धतीने करायच्या हे दाखवलेले असतात. जर आपण त्याच्यातून पाहून थोड्याशा त्या रेसिपीज ट्राय केल्या, पोरांना त्यांच्या आवडीचं फूड त्यांना आवडणाऱ्या पद्धतीत करून दिलं तर तेही ते आवडीने खातील आणि आपल्यालाही त्यांना हेल्दी खाऊ घालण्याचं समाधान मिळेल. आणि बाकी टायमाचं म्हणाल तर हे सर्व करण्यामध्ये थोडासा टाईम नक्की जास्ती द्यावा लागतो. पण आजची जी जनरेशन आहे जिला बाहेरचा खाण्याचा वेळ खूप जास्ती आहे, जर तिला आपल्याला घरच्या खाण्याकडे वळवायचं असेल, तिला हेल्दी हायजिनिक द्यायचं असेल आणि त्यांच्या आरोग्याची काळजी घ्यायची असेल तर आपल्या आयांना थोडासा हा टाइम डिवोट करणं फार गरजेचं झालं आहे. जर वर्किंग वुमन असाल तर मी जसं म्हटलं की सहा दिवस तर आपल्याला जे आपलं रुटीन जेवण आपण बनवतो आहे तेच आपल्याला मुलांना जेवायची शिस्त लावायची आहे. पण सातव्या दिवशी जो की सुट्टीचा दिवस असतो, जो तुम्हालाही सुट्टी असते, मुलांनाही सुट्टी असते, जर आपण त्यांच्या आवडीचं त्यांना काही बनवून दिलं हेल्दी स्वरूपात तर त्यांनाही बाहेर न जाता घरीच फास्ट फूड खाण्याचा आनंद होईल, त्यांना त्यांच्या मनासारखं टेस्टी फास्ट फूड खायला मिळेल आणि सुट्टी असल्याने तुम्हालाही ते त्याला करून द्यायला सवड मिळेल.
तर अशा प्रकारे आपण आपल्या मुलांशी बोलून, त्यांच्याशी कोऑर्डिनेट करून जर आपण त्यांना थोडं समजावलं, त्यांचंही थोडं समजून घेतलं, त्यांना काय आवडतं काय नाही आवडत, बाहेरच्या फास्ट फूडमधलं त्यांना काय आवडतं हे त्यांच्याकडे जाणून घेतलं आणि मग घरी आपण अगदी रुटीन जेवणापासून घेऊन तर फास्ट फूडपर्यंत थोडंसं आपण स्वतःलाही अपडेट करून त्याच फास्ट फूड तेच जेवण वेगळ्या पद्धतीने बनवून मुलांना जर खाऊ घातलं तर मला नक्की असं वाटतं की आजची जनरेशन जिला बाहेरच्या खाण्याचं वेड जास्ती आहे किंवा घरातलं रुटीन जेवणाकडे तिचा कल नाही आहे, ती जनरेशनसुद्धा मग घरच्या जेवणाकडे नक्की वळेल. तुम्हाला काय वाटतं? कमेंट करून नक्की सांगा. नमस्कार.